नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डोंगस्ते ग्रामपंचायत कार्यालयावर श्रमजीवी संघटनेचा बिऱ्हाड मोर्चा. डोंगस्ते ग्रामपंचायतमध्ये 17 एप्रिल रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये अनेक अर्जांचे वाचन करण्यात आले. यामध्ये नव्याने दगड खाणींना परवानगी देण्याबाबत हरकत व ना हरकत घेणाऱ्या सदस्यांमध्ये बाचाबाची झाली होती. ग्रामपंचायत कार्यालयात मनमानी चालते असा आरोप करत हरकत घेणाऱ्या सदस्यांनी श्रमजीवी संघटनेमार्फत काल 9 मे रोजी दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत कार्यालय येथे बिऱ्हाड मोर्चा धडकवला होता. आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, कर्मचाऱ्यांसह खदान मालकांचे प्रतिनिधी यांना 9 वाजेपर्यंत उशिरा कोंडून ठेवण्यात आलं होतं. अंती सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित साबळे यांच्या मध्यस्थीने सरपंच विशाल आहाडी यांच्याकडून श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते नामदेव मेणे यांनी परवानगी दिलेल्या दगड खाणींना विशेष पेसा ग्रामसभा घेऊन निर्णय घेण्यात यावा, तडा गेलेल्या घरांची नुकसान भरपाई करून घेण्यात यावी इत्यादी लेखी स्वरूपात लिहून घेतले. त्यानंतर 9:30 वाजता हा मोर्चा स्थगित करण्यात आला. यावेळी श्रमजीवी संघटनेचे सदस्य, पोलीस कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज 28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट. ग्रुप ग्रामपंचायत डोंगस्ते या ऑफिसवर तुम्ही मोर्चा आणलाय, तो कशाबद्दल आणलाय? तुमच्या मागण्या काय आहेत?
एकतर डोंगस्ते ग्रामपंचायत जी तुम्ही आता सांगितली ही पेसा ग्रामपंचायत आहे आणि या पेसा ग्रामपंचायत हद्दीमध्ये 4 बेकायदा खदानी चालू आहेत. की एकतर हा जी ग्रामपंचायत आहे की ज्या खदानी ज्या ठिकाणी आज चालू आहे हा इको सेन्सिटिव्ह झोन आहे, पेसा गाव आहे आणि पेसा गाव असताना ज्या खदानी आहेत त्या चालू आहेत आणि या खदानींमुळे जे काही ग्रामस्थांचं नुकसान होते की आज भारताच्या संविधानाने सन्मानाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि प्रत्येकाला सन्मानाने जगायचं जर का असेल तर निवारा हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु आज आपण बघतोय की या डोंगस्ते ग्रामपंचायत हद्दीमध्ये 59 घरांना तडे गेलेले आहेत आणि पावसाळा तोंडावर असताना ही घरे पडण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि हे असताना सुद्धा ग्रामस्थांनी आता नुकतीच जी काही ग्रामसभा झाली यामध्ये या खदानींना विरोध केलेला होता आणि विरोध असताना सुद्धा या ग्रामपंचायतीने या खदान मालकांना परवानग्या दिलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही आज निषेधार्थ या ठिकाणी मोर्चाने येऊन आंदोलन करतो.
आपल्या मोर्चाचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे?
जोपर्यंत या बेकायदा चालू असलेल्या खदानी बंद केल्या जात नाही तोपर्यंत हा मोर्चा चालू राहणार आहे. आज लोक या ठिकाणी बिऱ्हाड घेऊन आलेली आहेत आणि जोपर्यंत या लोकांच्या मागण्या मान्य होत नाही, या खदानी बंद होत नाही तोपर्यंत हा मोर्चा अविरतपणे चालू राहणार आहे.
धन्यवाद.
त्या अनुषंगाने तुम्ही जोपर्यंत विशेष ग्रामसभा लावून त्या ग्रामसभेमध्ये हे ठराव रद्द करतो असं लेखी आश्वासन देत नाही, तोपर्यंत हा मोर्चा स्थगित होणार नाही. मग कितीही पाऊस असो, कितीही ऊन असो, श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते आणि सभासद याची तमा बाळगत नाही. मी तुम्हाला हा इशारा देतोय, जोपर्यंत तुम्ही या लोकांच्या विषयासंदर्भात सकारात्मक होत नाहीत, ज्यांच्यामुळे हे नुकसान झालंय, निर्णय घेणारे कोणी जे असतील ते जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत मात्र तुम्हाला तुमच्या ऑफिसमधून बाहेर निघू देणार नाही. धन्यवाद.